हॅलो फ्रेंड्स, आज आपण काहीशी नॉनव्हेजसारखी लागणारी अप्रतिम टेस्ट असणारी कच्च्या फणसाची भाजी कशी बनवायची ते बघू. भाजीसाठी लागणाऱ्या साहित्यात कांद्याचा मोठा वाटा असणार आहे. त्यासाठी मी इथे 4 ते 5 कांदे उभे कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आले लसूणची पेस्ट, पुदिना आणि कोथिंबीरीची पेस्ट आणि किचनमध्ये असतील ते खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत. फणसाच्या फोडी मी इथे करून घेतलेल्या आहे. यांची साईज थोडी मोठीच ठेवलेली आहे. फणसाच्या फोडी करताना बियांच्या साईडचे आवरण आपल्याला काढून टाकायचे आहे. आता सर्वप्रथम आपण एका भांड्यात 2-3 ग्लास पाणी घेऊ. त्यात 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद ॲड करून त्यात फणसाच्या फोडी ॲड करून घेऊ आणि यांना छान 7 ते 8 मिनिट 50% कुक करून घेऊया. ह्या फोडी छान कुक झाल्या की आपण यांना सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता एका कढईत मोहरीचे तेल गरम करून घेऊ. मोहरीचं तेल नेहमी कडकडीत तापून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जातो. तेल तापलं की 1 चमचा जिरं ॲड करून ते देखील छान फुटूपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. त्यानंतर खडे मसाले ॲड करून यात आपण कांदा ॲड करून घेऊ. कांदा आपल्याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत खरपूस परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यात आपण टोमॅटो ॲड करून घेऊया. तुम्ही हवं तर टोमॅटो स्किपही करू शकता, फक्त कांद्याची ग्रेव्ही देखील तुम्ही वापरू शकता. टोमॅटो लवकर मऊ पडावे म्हणून मी इथे थोडा मिठाचा वापर केलेला आहे. मी इथे थोडे लसणाच्या पाकळ्या देखील ॲड केलेल्या आहेत आणि यांना छान परतून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण छान परतलेलं आहे. याची आपण छान पेस्ट बनवून घेऊया. आपली पेस्ट देखील बनलेली आहे. आता आपण इथे आपल्या फणसाच्या फोडी परतून घेऊया. फणसाच्या फोडी आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत तांबूस रंग येईपर्यंत. फणसाच्या फोडी परतल्या की ती बाजूला काढून घेऊया. त्यानंतर कढईत तेल घेऊन 2-3 मिरच्या, आले लसूण पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट ॲड करून छान परतून घेऊ. त्यानंतर यात मी इथे 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मटन मसाला ॲड केलेला आहे. ह्या सर्व गोष्टी छान परतून घेऊया. त्यानंतर यात आपण पेस्ट ॲड करून घेऊ. ही पेस्ट आपल्याला कंटिन्युअसली मिक्स करत परतून घ्यायची आहे, म्हणजे ह्या सर्व मसाल्यांचा स्वाद आपल्या पेस्टमध्ये येऊन जाईल आणि आपली ग्रेव्ही एकदम टेस्टी लागेल. आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही पेस्ट जी आहे ती परतून घ्यायची आहे.
आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यात आपण आता परतलेल्या फणसाच्या फोडी ॲड करून घेऊ. तुम्ही हवं तर अशीच सुकी भाजी देखील खाऊ शकता, पण मी इथे थोडा पाण्याचा वापर करणार आहे कारण मला ग्रेव्हीची भाजी हवी आहे. ग्रेव्ही देखील तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार पातळ किंवा घट्ट बनवू शकता. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ याला शिजून घ्यावं लागेल. त्यासाठी मी झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिट याला छान वाफाळून घेणार आहे. आपल्या फणसाच्या फोडी छान उकळलेल्या आहेत, त्यांचा छान फ्लेवर ग्रेव्हीमध्ये आलेला आहे. आता यात थोडीशी कोथिंबीर ॲड करून गरम गरम वाढून घेऊया.